समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Kadegaon तालुक्यातील तोंडोली येथील जागृत देवस्थान श्री अंबिका मातेची वार्षिक यात्रा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाली आहे. यात्रेच्या निमित्तानं सांगली, सातारा या दोन जिल्ह्यातील भाविकांची देवीच्या दर्शनासाठी रांग लागली होती. यामध्ये महिलांची संख्या लक्षणीय होती. दर्शनासाठी येणाऱ्या महिलांनी खणा नारळानं देवीची मनोभावे ओटी भरण करण्याबरोबरच रोख देणगी अर्पण केली. यात्रेच्या पहिल्या दिवशी देवीचा मानाचा गोंधळ आणि रात्री पालखी मिरवणूक छबिना मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. यावेळी बँड अश्वाच्या सहभागासह शोभेची धार उडवत देवीच्या प्रतिमेची भव्य नगर प्रदक्षिणा काढण्यात आली. रात्री कोल्हापूर येथील रॉकिंग स्टार म्युझिकल नाईटचा कार्यक्रम झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी आणि रात्री ईश्वर बापू पिंपरीकर लोकनाट्य तमाशा मंडळ बारामती यांचा करमणूक कार्यक्रम झाला. याच दिवशी दुपारी कुस्त्यांचं जंगी मैदान संपन्न झालं. या मैदानात पन्नास रुपयांपासून एक लाख इनामापर्यंतच्या कुस्त्या जोडण्यात आल्या. अंबिका यात्रा कमिटी, ग्रामपंचायत आणि ग्रामस्थ मंडळ तोंडोली, जय अंबिका सेवा मंडळ मुंबई, ठाणे, तोंडोली अंबिका ग्रामविकास मंडळ यांनी यात्रेच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश घारगे आणि सोमनाथ साठे, तोंडोली.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.